नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब यांना वंदन करून एका सामाजिक विषयाबद्दल मी आज बोलणार आहे. आज मा जिजाऊंची पुण्यतिथी आहे, सतरा जून. त्यांचं निधन सोळ एक सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये म्हणजे शिवछत्रपतींच्या राज्याभिषेकानंतर अवघ्या अकरा दिवसातच झालं होतं. धन्य ती माता, आपल्या पुत्राचा राज्याभिषेक पाहू पाहून घेणं यालाही भाग्य लागतं. आणि अशा या थोर मातेच्या चरणी वंदन करून एक सामाजिक विषयाबद्दल थोडंसं बोलावंसं वाटलं. सामाजिक विषय आपल्याला माहिती आहे, सर्व सामाजिक चळवळी ज्या काही वाईट घटना असतील, गोष्टी असतील, रूढी असतील, परंपरा असतील, त्याच्याबद्दल बोलणारं पुणे हे शहर महाराष्ट्रातलं प्रसिद्ध आहे. बहुतांशी चळवळी या पुण्यामध्येच घडलेल्या आहेत आणि पुण्यानंतर महाराष्ट्र, महाराष्ट्रानंतर भारतभर किंबहुना जगाच्या कान्या कोपऱ्यासुद्धा त्या चळवळींची कानकूस लागत असते. तर अशा ह्या पुण्यनगरीमध्ये सध्याचे चाललेलं वातावरण सामाजिक स्तरावरचं ते म्हणजे सकल मराठा संघाने घेतलेलं उचललेलं पाऊल. ते पाऊल म्हणजे हुंडा विरोधी चळवळ. <coughs> मला कल्पना आहे, मी एकोणीस दोन एकोणीसशे त्र्याण्णवला एक निबंध लिहिला होता आणि त्यावेळेला तो महाराष्ट्र शासनातर्फे काढलेली हे होता, म्हणजे लेख आदेश काढलेला होता की हुंडाविरोधी चळवळीचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. त्याच्यावर एक निबंध स्पर्धा आयोजित केलेली होती आणि त्या निबंध स्पर्धेमध्ये हुंडा विरोधी चळवळ मुंबई अशी, आणि मी जो लेख पाठवला होता त्या लेखाला मला त्यावेळेला उत्तम पारितोषिक, उत्तम लेखन याबद्दल प्रशस्तीपत्रक मिळालेलं होतं. कार्यक्रम पुण्यामध्ये सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर शोभना रानडे आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री त्यांच्या सौ मणिबेन मेहता यांच्या हस्ते मिळालेला होता. खरं तर माझ्या लेखन चळवळीमध्ये, लेखन संस्कृतीमध्ये माझा तो पहिलाच लेख होता. आणि मला जेव्हा पत्र आलं की असा असा पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे आणि तुम्ही आगा खान पॅलेसला या, मला मोठं नवल वाटलं त्यावेळेला की आपण तर ग्रामीण भागातून आलेलो आहोत, गरीब परिस्थितीतून आलो, संघर्षातून आलो आहे, शिक्षण घेत, ग्रॅज्युएशन झालेलं होतं माझं. आणि त्यानंतर आम्हा दोघाही उभयतांना, शिवव्याख्याते DADASAHEB KOREKAR आणि मी, आम्हा दोघाही उभयतांना अशा विषयांवर सतत चर्चा करावीशी आवडत असते, चर्चा करत असतो, कोणताही सामाजिक विषय असू द्या. खूप मोठं कार्य नाही आहे, पण दोघांच्यामध्ये विसंवाद होण्याच्या ऐवजी अशा विषयांवर संवाद मात्र नक्कीच होत असतो. हे प्रशस्तीपत्र तुम्हाला एवढ्यासाठी मी तुम्हाला दाखवलेलं होतं की त्या काळात कुठलाही जास्त अभ्यास नव्हता, सेवाही माझी थोडीशीच झालेली होती, पण वाचन असल्यामुळे आणि शिवव्याख्यात्यांचं सतत मार्गदर्शन असल्यामुळे मला लेखनाची जरा स्फूर्ती होऊ लागली. पुण्यनगरीमध्ये पुणे तिथे काय उणे असं म्हटलेलं आहे. सुरुवातीला तर घाबरूनच गेलो. एकोणीसशे त्र्याहत्तरला आम्ही जेव्हा पुण्यात आलो तेव्हा खूप घाबरलं, कारण मूळ आजचं अहिल्यानगर, पू पूर्वाश्रमीचं अहमदनगर, इथेच बहुतांशी सर्व शिक्षण झालेलं आणि त्यामुळे ग्रामीण ढब असणाऱ्या अशा शहरातून, ग्रामीण भागातून आलेल्या मला जरा पुण्यनगरीच्या सर्व विद्वानांची, तत्ववेत्यांची जेव्हा वाचन करायचं, पुस्तक वाचली जायची ना, तर थोडीशी भीती वाटायची, हे असं आपल्याला लिहिता येईल का, असं आपल्याला काही सांगता येईल का, बोलता येईल का. पण सरस्वतीचा वरदहस्त लाभला आणि त्यामुळे थोडीशी लेखनाची उर्मी ज्याला म्हणतात ती जागृत झाली. आणि मग वर्तमानपत्रामध्ये तो लेख आला, माझं कौतुकही झालं वर्तमानपत्रामध्ये, पत्रही आलं होतं मला मुंबई राजस्तीकडनं आणि तो झाला. विषय कधीचा होता पहा, मला तुम्हाला सांगायचंय, एकोणीसशे त्र्याण्णव मधला. त्यावेळेला हुंडाविरोधी चळवळ ही जागृत करायची आणि त्या विषयाबद्दल मुला मुलींचे संसार सुखाचे व्हावे म्हणून प्रयत्न करायचा. कारण हुंडा हा शब्द जो आहे ना तो ग्रामीण भागात काय शहरी भागात काय, जिथे मुलं आणि मुली आहेत आणि कुटुंब व्यवस्था आहे तिथं हा विषय अगदी ज्वलंत जिवंत असा असतोच. आणि त्यामुळे सधन कुटुंबाला तितकंसं जड जात नाही, पण गरीब कुटुंबामध्ये मात्र, शेतकरी कुटुंबांमध्ये मात्र मुलींचे लग्न करणं अवघड व्हायचं. पूर्वीच्या काळी कुटुंब नियोजन नव्हतं, मुलं सहा सहा, मुली सात सात आठ आठ, आणि मग अशा मुलींचे लग्न करायचं म्हटलं तर शेतकरी आपल्या काळ्या आईची विक्री करायचा, म्हणजे जमीन विकायचा आणि मुलींची लग्न करायचा. पहा गंमत कशी आहे. आणि मग तो काय हुंड्यात जमा काय असेल तो, मी बाकीचं काही त्याच्याबद्दल बोलत नाही, काय देणं काय घेणं, काय रुसवे काय फुगवे, कशा पद्धतीनं लग्न होतात, हे असं हे सगळं चालायचं. आता सध्या सकल मराठा समाजाने आणि नुकतेच काल परवा अहिल्यानगरमधल्याही समाजाने काय केलं, या बैठका घेऊन मीटिंग घेऊन एक आचारसंहिता निर्माण केली आणि लग्न. मी याच्याबद्दलचे दोन व्हिडिओ ह्या सामाजिक प्रश्नावर अगोदरच टाकलेले आहेत. पहा, आहेर कसे घ्यावेत, आहेर घेऊ की नाही घेऊ, सत्कार करावेत का, काय परिस्थिती, हे सगळे माझे व्हिडिओ अगोदरचे आहेत, तुम्ही नक्की जरूर जरूर पहा.
पद्मावती कोरेकर या चॅनलवर. परंतु जेव्हा अशा प्रकारची हुंड्याची ही चळवळ होते आणि पुन्हा त्या मुलीला सुख किती मिळतो. पूर्वीच्या काळी आमची जेव्हा लग्न त्र्याहत्तर म्हणजे साठ सत्तरचं दशक होतं ना, त्यावेळी नुकत्याच स्कूटर बजाजच्या आलेल्या होत्या आणि थोड्या शिकल्या सवरलेल्या मुलींनी मुलांनी कशासाठी बायकोचा छळ करायचा तर स्कूटरसाठी करायचा. कितीतरी मुली त्या स्कूटर पायी बळी गेलेल्या आहेत, त्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत, पालक देऊ शकत नाही आणि इकडे त्यांचं ना घर का ना घाट का. तर अशा प्रकारचं हे जे हुंड्याचा विषय आहे तो असल्यामुळे मुलीचे आईबाप त्रस्त होऊन जात असायचे, काय करावं समजत नसायचं, कर्ज बाजारी घ्यायचे, सावकार हात धुवून घ्यायचे, चक्रवाढ व्याजाने रकमा द्यायच्या आणि मग त्या मुलीच्या बापाने आयुष्यभर फाटके तुकडे कप कपडे घालून घाम गाळत शेती करत आहे. कारण मुलीचं लग्न तर केलं पाहिजे, हा समाजाचा एक रिवाज आहे, आपल्या हिंदू संस्कृतीमधला तो रिवाज आहे. आणि अशा प्रकारचं हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर आज एवढा उच्चभ्रू समाज झालेला आहे. उच्चभ्रू मी एवढ्यासाठी म्हणत आहे की ज्यांना खूप जमिनी आहेत, ज्यांच्याकडे खूप सारा पैसा आहे, धन दांडगे आहेत, अशा लोकांकडे सुद्धा हुंड्यांची मागणी केली जाते. मागत नाहीत पण आम्ही इतकं घेतलं, आमच्या मुलीला दिलं, असं सहज एक वाक्य टाकून देतात. म्हणजे येणाऱ्या मुलींनी तितकं द्यावं ही अपेक्षा नक्कीच त्याच्यामध्ये असते. तर अशा प्रकारच्या वातावरणामध्ये म्हणजे सधन कुटुंबातल्या मुला मुलींनी त्यांच्या मुला मुलींची त्यांच्या अपेक्षानुसार जेव्हा द्यायचं असतं, मिळालं जर नाही तर त्यांना वाईट वाटतं आणि खूप सारं मिळालं तर ते भूषण वाटतं. आपल्याला खूप मोठा सोयरा मिळाला. खरं सोयरा हा शब्द कसा आलेला माहिती आहे का? ज्ञानेश्वरांनी सुद्धा तो वापरलेला आहे आणि बरेचसे कीर्तनकारही वापरतात. माझ्या मते सोय जो करतो अशा कुटुंबाशी आपली जुळणी होणं, विवाह जोडला जाणं, तो खरा सोयरा, वेळेकाळेला पाठीशी उभा राहणारा, आदर सत्कार करणारा, मन जुळवणारा, जुळून घेणारा, अशी जी कुटुंब असतील ना ते खरे सोयरे आणि ती खरी सोयरी. मग ते नाती गोतीही तशीच तिथे बनली जात असतात. आणि ही नाती बनत असताना आत्ता काय झालेलं आहे, सध्या मुलं खूप शिकायला लागलेले आहेत, आनंदाची गोष्ट आहे, समाजाला भूषण आहे, आपल्या देशालाही ते भूषण आहे. पण उच्च शिक्षित मुलं मुली डॉक्टर इंजिनियर होतात, ते मोठमोठ्या I T क्षेत्रात कामं करतात, ते विशेष करून मराठा समाजात का म्हटलेलं आहे की जमिनी जमीनदार जमिनी खूप त्यांच्याकडे असायच्या, आता नाही येत. आता गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये त्या जमिनीचं विभाजन होऊन दोन चार एकर एवढीच आलेली आहे. आत्ताची परिस्थिती मराठा समाजाची बोटावर मोजण्या इतकी आहे. अगदी आपण म्हटलं ना तर एक वीस टक्केच समाज सधन झालेला आहे मराठा समाजाचा. ऐंशी टक्के समाजातल्या मुलींची लग्न होत नाहीत आणि मुलांची पण होईनात. का? तर हा जो सामाजिक प्रश्न आहे, जिवंत आणि ज्वलंत हुंडा. मुलाचं लग्न करायचंय तर मुली मिळत नाहीत. त्याचं कारण आपल्याला माहितीच आहे, कारण मुली ती गरीब घरच्या मुलींना तितकासा हुंडा देता येत नाही शिकलेल्या मुलं मुलांसाठी. आणि मग आई वडिलांची त्याच्यामध्ये मोठी कोंडी व्हायला लागलेली आहे. मुलांना भूषण वाटतं, घरच्यांना भूषण वाटतं, सोयरा मोठा मिळाला, देणगी खूप दिली. सहज दोन म्हाताऱ्या जरी बसल्या ना, सोयरा फार चांगला मिळाला बरं का, काय काय देणगी दिली, काय मांडव भरला होता सामानाने, पहा देणगी. आणि नंतर मात्र काही दिवसातच जे खरं पितळ असतं ते उघडं पडतं आणि मग पुढचा तो प्रकार आपण बोलूच नाही. उच्च शिक्षित उच्च स्थानावर असणारे काही अधिकारी लोकांनी, घटना मी कुणाचाही नामोल्लेख करत नाही, तिथे सुद्धा ह्या भानगडी घडलेल्या आहेत. पाच लाखांना दहा लाखांना तर असं घड अगदी ताज्या घडतात, ताज्या घडणार रोज रोज म्हटलं तरी आपल्याला ऐकायला पाहायला मिळतात. सामान्य कुटुंबात सुद्धा असंच व्हायला लागलेलं आहे. आणि मग पूर्वीच्या काळी हाक ना बोंब, त्या मुलींनी जायचं कुठे? माहेर तर तितकासा आसरा तिला मिळत नाही आणि मग तिने कुठे जायचं? तर तिने सहन करायचं. सहनशीलतेला मर्यादा असतात आणि मग काहीतरी त्याच्यातून अभद्र घडतं. गाडी, जमीन, स्थावर, फ्लॅट खरेदी करायचं, अमकं घ्यायचं, तमकं घ्यायचं, तिकडनं आणाल का, सहजगत्या बोललं जातं बरं का. खरं संसार दोघांचा असतो. मला चंद्रशेखर गोखल्यांची चारोळी आव खूप आठवते आणि आवडते, मी नेहमी उल्लेख करते की घर काय संसार हा दोघांचा असतो. एकानं विस्कटला तर दुसऱ्यानं सावरायचा असतो. अशी परिस्थिती खरी कुटुंबात असायला पाहिजे. मग खरा तो संसार, मग खरं ते लग्न, मग ते खरं कुटुंब म्हणायचं त्याला. पण इथे नाही, इथे गौणत्व दिलं गेलं ते मुलींना, स्त्रियांना. आणि मग पूर्वीच्या काळी तर शब्दच होता सासूरवासीन. आज भले मुली सासूरवास सहन करत नाहीत काही ठिकाणी, पण त्यांचंही काहीतरी घडताना दिसतं आपल्याला. खूप मोठ्या पदावर असलेल्या नेत्यांच्या बाबत सुद्धा असं घडताना आपल्याला पाहायला मिळतं. मग शिक्षित, कमी शिक्षित, उच्च शिक्षित, सगळं सगळे एका माळ्याचे मणी आहेत. कोणीच कोणाला नाव ठेवू शकत नाही. पूर्वीच्या काळी माझा साधारणपणे एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये लग्न झालेलं होतं आणि त्याच्या अगोदरची काही जी वर्ष आम्ही पाहिलेली होती, दहा पंधरा वर्ष, त्यावेळेला एकोणीसशे बावन्न सालचा दुष्काळ आणि नंतरचा एकोणीसशे त्र्याहत्तरचा महाभयंकर दुष्काळ. मग लग्न कशी व्हायची? घराच्या अंगणात दारात मांडव घातला जायचा छोटासा, तिथेच बोहला उभा करायचा, तिथेच मांडव डहाळा व्हायचा, तिथेच गावच्या वाजंत्री यायचा आणि गावातली मंडळी, लाईट नव्हती, कुठे उजेड नव्हता, हातात मशाले घेऊन संध्याकाळच्या वेळेला अवतान देत फिरायचे. आणि मग ती पर्वणी काय असायची हो, लहान मुलं, गरिबाघरची माणसं, मुलं त्या अवतानाची वाट पाहायची की अवतान आपल्याला कोणतं मिळतंय. अवतान आता काही ना शब्दसुद्धा कळायचा नाही मराठी भाषेतला, आमंत्रण त्याला आपण म्हणतो. आणि ते येताना, त्या आमंत्रण देताना पहा त्याच्या तीन पद्धती सांगितलेल्या होत्या की जर एकाच माणसाला त्या घरातून परिस्थिती जर नाजूक असेल तर एकाच माणसाचं निमंत्रण, त्याला म्हणायचे पुरुषांनी फक्त जेवायला यायचं, त्याला म्हणायचे करगुट बंद आमंत्रण. नंतर जर त्यांना सगळ्या कुटुंबाला बोलवायचं असेल तर मग म्हणायचे चूल बंद आमंत्रण. म्हणजे अवतान देताना सुद्धा ह्या पद्धती होत्या. श्रीमंत असेल तो सगळ्या गावाला घरादाराला घालायचा आणि कमी बेताचा असेल तो फक्त पुरुषांनाच बोलवायचा. म्हणजे पहा परिस्थिती किती नाजूक असायची. जेवण साधी, दोनच पदार्थ, गव्हाची लापशी आमटी, पुऱ्या बेसन किंवा एखादा आणखी छोटासा पदार्थ, अशाच प्रकारचं जेवण किंवा गुळशिरा, वांग्या बटाट्याची भाजी. किती सोपं साधं पचनाला. उगाच नाही माणसं शंभरीपर्यंत गेलेली, ना कुठले दुखणे, ना शुगर, ना डायबिटीज, ना हार्ट अटॅक, काहीही नव्हतं. आजही आपल्या आजोबा पंजोबांची वय पाहिली तर फार आहेत. त्याचं कारणच हे होतं साध्या पद्धतीने. आणि शेवटच्या मुद्द्याकडे मी येते, तोच धागा पकडून आज सकल मराठा समाजाने जो क्रांती मोर्चा काढलेला आहे, ज्या बैठका घेतात ते, जो प्रचार आणि प्रसार करायला सुरुवात केलेली आहे, हृदयद्रावक किळस येणाऱ्या अशा ह्या मुलींचं जीवन संपणाऱ्या पद्धती पाहिल्यानंतर समाजाने जी पावलं उचली ती खऱ्या अर्थानं या समाजधुरीणांना सॅल्यूट करावं असं काम आहे. कोणीतरी वाचा फोडणारा हवंच असतं ना. मा जिजाऊंनी त्या काळामध्ये कितीतरी मावळ्यांच्या मुलींचे लग्न लावून दिलेले आहेत, स्वतः उपस्थित राहिलेले आहेत की त्याची ऐपत नाही ना, चला आपण त्याच्याकडे जाऊ. आजही आपल्याला गुजरातमध्ये म्हणा, औरंगाबादमध्ये म्हणा किंवा आणखीन ठिकाणी मी याच्यावरती व्हिडिओज टाकलेले आहेत, काही माणसं खर्च करण्याऐवजी अशा गरजू मुलींची लग्न, विशेष करून जुन्नर भागामध्ये, कारण माझ्या बऱ्याचशा सहशिक्षिका जुन्नर भागातल्या आहेत, ते म्हणले आमच्याकडे एवढा मोठा खर्च करत नाही, मग आम्ही काय करतो तर सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करतो आणि त्याच्यामध्ये करतो. किती आनंदाचं आहे, हे घेण्यासारखं आहे. अर्थात जुन्नर भाग म्हणजे शिवनेरीचाच पायथा, मग मा जिजाऊ शिवरायांचेच विचार त्यांच्यात भिनले म्हणूया की काही हरकत नाही. आपणही मात्र याच्यातून सावध होऊन पुढची पावलं आपल्याला जर टाकायचीच असतील तर पुढचं पाऊल कोणतं, ह्या ह्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की सर्व साध्या पद्धतीने करावं, दिलेल्या आचारसंहितेचा अवलंब करावा. वर्तमानपत्रात बातम्या येतात, पण एक दिवस पेपर वाचतो आपण आणि बाजूला सारतो आणि विसरून जातो. आम्हा दोघाही उभयतांचं म्हणणं एक असतं की आपण असा एखादा व्हिडिओ जर केला, त्या व्हिडिओच्या माध्यमातून हे जगभर जात आहे आणि ते पुन्हा पुन्हा कधीतरी वाचायलाही मिळतं. तर अशा प्रकारच्या या रूढीबद्दल की सर्व लग्नाचा भार कुणाकडे असतो माहिती आहे का? मुलाकडेच असतो, आ, मुलीकडे असतो. आणि मुलांनी डौलात घोड्यावर बसून यायचं आणि सगळा मानपान स्वीकारायचा. अहो, मुलगी तुमच्या घरातली लक्ष्मी आहे, ती उंबरठा ओलांडून जेव्हा येते तेव्हा या गृहलक्ष्मीचं स्वागत आपण केलं पाहिजे. आज अगदी हृदयाला धक्के बसल अशी परिस्थिती आहे की मुलांना मुली मिळायला तयार नाहीयेत, तर मग ह्या लग्नाचे खर्च दोघांनी सामंजस्याने करावेत. बऱ्याच ठिकाणी आता बरीचशी मुलं मुली काय करायला लागले माहिती आहे का, की काही नाही को, खूप खर्च नको, काही नको, आपण कोर्ट मॅरेज करून घेऊया, किती छान आहेत बातम्या त्याही येतात, त्याचं स्वागत करूया. आणि अशा ज्या वाईट घटना घडतात त्यांचा धिक्कार करून आपण मा लक्ष्मीच्या चरणी एवढीच प्रार्थना करूया की सर्व मुलींना सासरघरी आणि माहेरघरी दोन्हीकडे म्हणते, काही मुलींचा तर माहेरघरी सुद्धा छळ होतो, तिला तिकडे त्रास झाला, ती इकडे आली, तू इथे का आली, आम्हाला मान खाली घालावे लागते. तर असं नाही आहे. मुलगा कसाही असला तरी तुम्ही सांभाळता, मग मुलीची जर अडचण होत असेल तर तिलाही तुम्ही आधार दिला पाहिजे. अशा प्रकारचा हा जो एक सामाजिक जिवंत प्रश्न, ज्वलंत प्रश्न म्हणतो, त्या चळवळी ज्या सुरू झालेल्या आहेत. आज कालच आत्ता अहिल्यानगरमध्ये मिटिंग झाली आणि अशा सर्व जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये ह्या मिटिंगा व्हायला लागल्या, त्यांच्या सभा व्हायला लागल्या, प्रचार आणि प्रसार करायला पाहिजे. फार आनंदाची गोष्ट आहे. एक चांगलं काम केल्याचं समाधान आपल्याला मिळेल. सावित्रीबाई फुले, रमाबाई रमाबाई पंडित ह्या सर्व स्त्रिया ज्या जुन्या आपल्या होऊन गेलेल्या आहेत, त्यांनी समाजकार्यच केलेलं आहे ना. महर्षी कर्वे, महर्षी धो अण्णा, त्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तर काय दिले, त्यांनी तर बंधुता, समानता या तत्वावरच आपले ही संहिता तयार केलेली आहे. आणि एवढं सगळं असून सुद्धा आपण फक्त अभ्यासापुरतं वाचतो आणि सोडून देतो, आचरणात काही आणत नाही. आजच्या व्हिडिओचं माझ्या मतानं एवढंच आहे फक्त, म्हणजे अगदी शेवटच्या दोन ओळी स्तुती म्हणून आम्ही सांगत नाही. मुला मुलींचे लग्न केली, हुंडा शब्दाचा उच्चार सुद्धा केला नाही. मुलीच्या लग्नात त्रयस्थ माणसं बोलवण्याची आपल्याकडे पद्धत आहे. काही नात्यातली दोन माणसं मी बोलवली तर त्यावेळेस माझे दीर, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट वसंतराव कोरेकर, त्यांच्याकडे थोरल्या भावाने म्हणजे आमच्या यजमानांनी सांगितलं की तुम्ही बोला. ते म्हणले आम्हाला काहीही नको, मुलगी शिकलेली आहे, डॉक्टर आहे, मुलगाही आमचा डॉक्टर आहे, आम्हाला फक्त एक नारळ द्या. पहा, काहीही शब्द उच्चारला नाही. पण तिथे बसणाऱ्या मध्यंत स्थानी मात्र मला फोन करून सांगितलं, वहिनी वहिनी असं आहे की तुमचा मुलगा एवढा शिकलेला आहे, भरपूर त्यांच्याकडे आहे, तुम्ही खूप सारं मागा. मी म्हटलं अहो माझं काही चालत नाही, जे घरातले करते तेच त्याच्यामध्ये निर्णय घेतील आणि ते पाहतील. तशा साध्या पद्धतीनं तो विवाह केला. व्याही आमचे जे आहेत रमेश आप्पा थोरात माजी आमदार आणि पी डी सी सीचे माजी <clears throat> संचालक सेक सचिव, तर त्यांच्याकडे ही पद्धत आहे. या सर्व संहिता ते तंतोतंत पाळत आहेत. आणखीन बरीचशी मंडळी करीत आहे, त्यांचंही कौतुक आहे. आणि अशा प्रकारे आणि मुलीचं करताना सुद्धा त्यांनीही काही मागितलं नाही, जे आम्हाला वाटलं ते आम्ही केलं. म्हणजे दोन्ही घराण्यांमधून असं झालेलं नाही. कुरबुर घरामध्ये होत असते, भांड्याला भांडं लागत असतं, पण ते थोडंसं मामूली असतं. झालं तर फक्त सासू सुनांचं असतं, पण इथे सून डॉक्टर आणि सासू एम ए बी एड शिक्षिका. सांगा ना मग कुठं घर. मला एक रा र बोराडे यांचा एक लेख आढळतो धुणं नावाचा, त्याच्यामध्ये खूप सुंदर त्यांनी सुनेबद्दलचं सासूबद्दलचं वर्णन केलेलं आहे. मी त्याचा कथा सांगत नाही, पण त्यांनी सांगितलं टाळी एका हातानं वाजत नाही, दोन हाताने वाजते. समजून सुद्धा आपण इकडचा आणि तिकडच्यानं घेऊन संसार सुखाचा करावा. आणि मग ज्ञानेश्वर संत तुकाराम महाराजांनी म्हणले, कन्या सासुरासी जाय मागे परतून पाहे. ती जेव्हा सासरी निघते तेव्हा मागे का पाहते बरं, याचा विचार सगळ्यांनी करावा. आणि या सकल मराठा समाजाच्या ज्या धुरींधरांनी हा प्रयोग सुरू केला किंवा ह्यांचे जे प्रयत्न चाललेले आहे त्या सर्वांना मानाचा मुजरा करून अभिनंदन तर आहेच आहे त्यांचं. मा जिजाऊच्या चरणी नतमस्तक होऊन थांबते. जय महाराष्ट्र, जय भर भारतीय संस्कृती.